किस तरह से नमन मैं करूँ आपका, किस तरह से नमन मैं करूँ आपका, स्वागतम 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 आपका, स्वागतम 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 आपका.
दिन तननन दिन तननन देरे देरे दे दम, दिन तननन दिन तननन देरे देरे दे दम.
आप आए बड़ी उम्र है आपकी, आप आए बड़ी उम्र है आपकी, बस सभी ने लिया है नाम आपका, बस सभी ने लिया है नाम आपका. आपकी एक नजर कर गई क्या असर, आपकी एक नजर कर गई क्या असर, मेरा दिल था मेरा हो गया आपका, मेरा दिल था मेरा हो गया आपका. किस तरह से नमन मैं करूँ आपका, किस तरह से नमन मैं करूँ आपका, स्वागतम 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 आपका, स्वागतम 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 आपका.
सुस्वागतम सुस्वागतम. आदरणीय शिक्षक आणि माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज या वर्गात आपला शेवटचा दिवस. पुढे आपण माध्यमिकला जाणार. आज समारंभ ठेवण्याचा एकच कारण आहे, यापुढे आपण हा वर्ग सोडून जाऊ, पण वर्ग सोडल्याचे दुःख नाही, पण Waje सरांसारखे शिक्षक सोडण्याचे दुःख आहे. सर, तुम्ही शांत झाडाची सावली, आमच्यासाठी तुम्हीच गुरु माऊली. कधी चार शब्दांनी दुखवल्या तुमच्या भावना चार, कधी चार शब्दांनी दुखवल्या तुमच्या भावना चार. शब्दांसाठी माझे कान आसुसले, म्हणा फक्त तुला मी केले माफ. गुरु हा एक मूर्तिकार असतो, प्रत्येक शिष्याला तोच आकार देत असतो. गुरुच्या मनात असताना अनेक आशा वाटते, नेहमी हेच की कधीच होऊ न द्यावी त्यांची निराशा. यशाच्या शिखरावर त्यांनी कित्येकांना पोहोचवले, कित्येक महापुरुषांना त्यांनीच घडविले. गुरुचा असता महान सर्वांपेक्षा, त्यांना नसते शिष्याकडून आर्थिक अपेक्षा. गुरुमुळेच मिळतो जीवनाला मार्ग, कारण त्यांनी दाखविला जमिनीवर स्वर्ग. गुरु असावा सर्वांचा असा अखंड, आकाशात तेजस्वी तारा जसा. गुरुला असते फक्त एकच अपेक्षा, शिष्याची व्हावी अवगुणांपासून रक्षा. सर, खरंच तुम्ही आम्हाला जीवन जगण्याची कला शिकवली आहे. तुमच्यासारखे गुरु माऊली मिळायला भाग्य लाभते. इथून पुढचा प्रवास जसा असेल, आयुष्यातल्या परिस्थिती निर्माण होतील, त्या साऱ्यांना तोंड देण्यासाठी तुमचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू द्या. सर, आम्हाला त्या भिंती आठवतात जेव्हा आम्ही पाचवीला पहिल्यांदा जून महिन्यात आलो होतो आणि आताच्या भिंती बघा. ते दिवस आठवतात जेव्हा खडू घेऊन रोज फळ्यावर लिहिणे, बाहेरच्या जगातलं माहीत नव्हतं. नंतर डिजिटल वर्ग केला, नवी दिशा, नवी आशा, एक नवी पहाट मिळाली. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांना एक नात्याने जगणे, जात धर्म विसरून सर्व धर्म समभावाने जगणं शिकवलं. लर्निंग बियॉन्ड उपक्रम राबवून एक नवी दिशा दाखवली. या उपक्रमातून आम्हाला खूप काही शिकायला मिळाले.
सर, आम्ही तुम्हाला कधीच विसरणार नाही. तुम्ही शिकवलेल्या नवनवीन गोष्टी, चांगले विचार ते आम्ही नेहमी लक्षात ठेवू. फक्त सर, या वर्गात 3 वर्ष असलो तरी आम्हाला खूप नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. जरी आम्ही दुसऱ्या वर्गात जात आहोत तरी आता आम्हा सर्वांची एकच इच्छा, नवी क्षितिज नवी वाट पहाट, मिळावी आयुष्यात स्वप्नांची वाट. नवी क्षितिज नवी पहाट, मिळावी आयुष्यात स्वप्नांची वाट. स्मित हास्य सदा तुमच्या चेहऱ्यावर असू दे, तुम्हाला हवे ते सर्व काही मिळू दे. कितीही सुखात असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, कितीही सुखात असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट असते, पण संपणाऱ्या वाटेसोबतच जन्मणारी नवी वाट असते. नेहमी लक्षात राहते तुम्ही शिकवलेली ती गणिते, तुम्ही शिकवलेली कविता कधीही विसरणार नाही. आम्हीच तुमचे पालक हे मनात रुंजवणारे, माया करणारे, प्रत्येक विषय आत्मसात व्हावा म्हणून आपल्यासाठी राबणारे WAJE SIR. वर्गात शिकत असताना खूप काही शिकले सर. आम्हा सर्वांना तुम्ही अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे आणले. वाटले नाही सर आम्हाला कधी निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नाही सर आम्हाला कधी निरोप आपला घ्यावा लागेल. पंखात भरलेल्या विचार भरारीला सिद्ध व्हावे लागेल. कुंभार जसा मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवितो, शिल्पकार ज्याप्रमाणे ओबडधबड दगडापासून सुंदर शिल्प घडवितो, त्याचप्रमाणे आम्हाला तुम्ही एक उत्तम माणूस बनविले, संस्कार दिले. सुरवंटांचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नवी आशा, शोध घेण्याची जबर मनीषा. याच वर्गाने लावले वळण, यावर चढू यशाची चढण. तुम्ही आमच्या प्रत्येक विषयाचा पाया भक्कम केला. जेवढे ज्ञान तुमच्याजवळ होते ते आम्हाला दिले. सर्व धर्म समभाव, राष्ट्रभक्ती, वृक्षप्रेम, पर्यावरण संवर्धन, स्वच्छता, आदर, सहकार्य, वेगवेगळे उपक्रम राबवणे हे आम्ही तुमच्याकडून शिकलो. प्रत्येक परीक्षेला वाटणारी भीती तुम्ही नाहीशी केली. सर, आम्हाला तुम्ही केवळ प्रत्येक विषय शिकवला नाही तर तो विषय जगायला शिकवले. आम्हाला तुम्ही आईची माया दिली. आमची स्वतःची आईसुद्धा आम्हाला एवढे प्रेम करत नाही एवढे प्रेम तुम्ही आम्हाला लावले. कधी आम्हाला मारले नाही. चूक झाली की आई शिक्षा करते, पण थोड्या वेळाने तीच जवळ घेते. तशी आम्हाला तुमच्यामध्ये मला माझी आई दिसते. एवढे बोलून मी थांबते. धन्यवाद.
नमस्कार, मी ज्योती आहे, ज्योती गांगुर्डे आहे. मी सातवीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. जेव्हा मी पाचवीच्या वर्गात आली होती तेव्हा सरांनी मला माझे नाव विचारले होते. तेव्हा मला खूप भीती वाटत होती. तेव्हा सर म्हणाले, घाबरू नको. तेव्हा मी माझे संपूर्ण नाव सरांना सांगितले आणि मी 3 वर्ष WAJE सरांच्या हातात होती. तेव्हा सरांनी आम्हाला कधीच काही बोलले नाही आणि कधीच कुणाला मारले नाही.
मी पाचवीपासून या वर्गात शिकत आहे. सर, तुम्ही आम्हाला खूप चांगले शिक्षण दिले आहे. सर, तुम्ही लर्निंग बियॉन्ड म्हणजे अर्थात शाळा पुस्तका पलीकडलं जीवन शिक्षक, तसेच आम्हाला नवनवीन व्यक्ती ओळख करून दिली आहे. WAJE सरांनी आम्हाला 3 वर्ष खूप चांगले शिक्षण दिले आहे, पण आमचं एक वर्ष वाया गेलं. आम्ही जरी प्राथमिकमधून माध्यमिकला जाऊ तरी मला दहावीपर्यंत WAJE सरांच्या हातात राहावंसं वाटत आहे, पण त्याला नाईलाज आहे, कारण सातवीनंतर माध्यमिकला जावंच लागतं. आम्ही सर कधीही तुम्हाला विसरणार नाही. तुम्ही आम्हाला 3 वर्ष सांभाळले आहे, म्हणून मी तुम्हाला धन्यवाद करते आणि एवढे बोलून 2 शब्द संपवते.
मी मयुरी बागुल. सर, मी पाचवीपासून या वर्गात शिकत आहे. सर, तुम्ही आम्हाला खूप चांगले शिक्षण दिले आहे. सर, तुम्ही लर्निंग बियॉन्ड अर्थात शाळा पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण तुम्ही आम्हाला पुस्तकातीलच नाही तर पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण दिले आहे. तसेच आम्हाला नवनवीन व्यक्तींचे ओळख करून दिली आहे. WAJE सरांनी आम्हाला 3 वर्ष खूप चांगले शिक्षण दिले आहे, तरी एक वर्ष वाया गेले आहे. आम्ही जरी प्राथमिकमधून माध्यमिकला जाऊ तरी आम्ही तुम्हाला कधीच विसरणार नाही. आम्ही गेल्यानंतर तुमच्या वर्गात नवनवीन विद्यार्थी येतील. सर, मला दहावीनंतर मला WAJE सरांच्या हातात राहावंसं वाटत आहे, पण त्याला नाईलाज आहे, कारण सातवीनंतर माध्यमिकला जावंच लागते. सर, आम्ही कधीही विसरणार नाही.
मी जितेश चौधरी इथं सातवीच्या वर्गात शिकत आहे. तुम्ही आमच्यासाठी लर्निंग बियॉन्ड हा उपक्रम सुरू केला. त्यामध्ये आम्ही जीवनात शिक्षण घेत राहिलो. तुम्ही आम्हाला खूप चांगल्या गोष्टी शिकवल्या. त्याबरोबर मोठ्या वडीलधाऱ्या माणसांना कसे बोलायचे हेही तुम्ही आम्हाला या उपक्रमातून शिकवले. सर, मला माहीत नाही की तुम्ही तुमच्यासारखे शिक्षक आम्हाला पुढे भेटतील की नाही. सर, मी तुम्हाला मनापासून सांगतो की तुम्हीच माझे खरे पालक व तुम्हीच माझे खरे शिक्षक. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
तेव्हा मला वाटलं की सर मारतील काही, तेव्हा त्यांनी काही सांगितलं. आम्ही इतक्या चुका केल्या. काल मी एक चुकी केली होती, तेव्हा पण त्यांनी फक्त सांगितलं, माझी चूक समजावून सांगितली आणि आता आम्ही सातवी आठवीला चाललो आहे माध्यमिकला तर, आणि जेव्हा मी पाचवीला आलो तेव्हा त्यांनी 500-500 रुपये सगळ्या मुलांकडून जमा केले आणि एक डिजिटल वर्ग बनवला. तेव्हा ते लर्निंग बियॉन्ड शाळापलीकडच्या पुस्तकापलीकडील जीवन शिक्षण हा उपक्रम सुरू केला आणि आम्हाला मोठमोठल्या व्यक्तींसंगे सोबत संवाद केला. आम्हाला बी खूप छान वाटलं आणि आम्ही आता आठवीला चाललो माध्यमिकला, तर सांगण्यावर आम्हाला त्याचा पण आनंद आहे. आणि माझ्यावर दोन शब्द सांग.
सर, तुम्ही आम्हाला कधीच मारले नाही. आम्ही इतक्या चुक्या केल्या तरी त्यांचं कारण काय?
ठीक आहे, तुम्ही विद्यार्थी दशेत आहात. तुमच्या इतका मी असताना मीही चुकांतूनच शिकलो. मी पण खूप चुका केल्या आयुष्यभर, तेव्हा माझ्याही गुरुजनांनी मला कधीतरी रागावलंच असेल, बरोबर आहे की नाही? आणि त्यांच्याच रागाने म्हणा, त्यांच्या छडीने मी शिकलो, शिकून शिक्षक झालो. याच पद्धतीने मी हेही जाणून होतो की तुमच्या वयाचा मी असताना मीसुद्धा भरपूर चुका केल्या आहेत, तेव्हाच कुठेतरी माझ्या पायावर उभा राहू शकलो, बरोबर आहे की नाही? तसं तुम्ही पण चुका करणार आहात, तुम्ही विद्यार्थीच आहात, त्यामुळे तुम्हाला रागावून समजावून जितक्या गोष्टी होतील तितक्या समजावून सांगणे, मारणे हे काही माझ्या स्वभावात नाही आणि तुम्हाला मारून तुमच्या वर्तनात बदल होतो असंही नाही, बरोबर आहे की नाही? त्यामुळे एक आपण चूक केली त्याबद्दल कधीही तुम्ही आयुष्यात पश्चाताप करू नका, पण केलेली चूक आपल्याकडून पुन्हा कशी होणार नाही याची काळजी घ्या आणि आयुष्यात मोठे व्हा. धन्यवाद. आज तुम्ही हा छोटेखानी निरोप समारंभ अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजन केलं. तुम्ही हजेरी क्रमांक 1 पासून 52पर्यंत प्रत्येकाने याच्यात सहभाग दर्शवला आणि वर्ग आपला अधिक सुशोभित केला. छोटीशी ही गुलाबाची भेट, ह्या पुष्पाची भेट मला आयुष्यभर माझ्या स्मरणात राहील. आणि तुम्हाला खरोखर 3 वर्ष एकाच वर्गाला शिकवणं म्हणजे मोठं आव्हान असतं. बऱ्याच वेळा शिकवताना आमच्याकडून रागवलं जातं, माझ्याकडूनच नाही कोणत्याही शिक्षकाकडून रागवलं जातं, तुम्हाला बोललं जातं. तर ते रागाच्या भारात बोललं जातं किंवा मग तुमच्यामध्ये बदल व्हावा, तुमच्याकडून झालेल्या चुका दुरुस्त कशा होतील आणि तुम्ही एक <clears throat> चांगले नागरिक कसे व्हाल यासाठी आम्ही तुम्हाला रागवत असतो. चुकीने माझ्याकडून कुणाला मारलं गेलं असेल, बोललं गेलं असेल, त्याबद्दल मी तुमची या आजच्या शेवटच्या दिवशी क्षमा मागतो आणि तुमचं मन मोठं आहे, मला माहिती आहे, तुम्ही माफ कराल अशी <laughs> आशा व्यक्त करतो. आणि तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि सुंदर रांगोळी काढली, फलक लेखन केलं. खरोखर 3 वर्ष तुम्हाला जे काही शिकवलं ते तुमच्यातून या कार्यक्रमाच्या नियोजनातून, आयोजनातून दिसलं की तुम्ही खरोखर तयार झालेले आहात, बरोबर आहे की नाही? जे काही तुम्हाला संस्कार देण्याचा मी प्रयत्न केला माझ्या पद्धतीने, ते संस्कार तुमच्यातून या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिसून आले. तुमच्यामध्ये बोलण्याचं जे काही धाडस आहे तेही आज या स्टेजवर मला दिसून आलं. खरोखर मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि दोनच गोष्टी सांगतो. आयुष्यात आपल्या आईवडिलांचं मन कधी दुखू नका, बरोबर? आणि दुसरं आपल्या गुरुजींचं, म्हणजे शिक्षक जे आपल्याला ज्ञानदानाचं कार्य करतात, तुम्ही त्यांच्या जर आज्ञेत राहिले गुरुजींच्या तर आयुष्यात खूप मोठे व्हाल. हां, तुम्हाला पुढील तुमच्या आयुष्यासाठी आणि पुढील अभ्यासासाठी मी भरभरून शुभेच्छा देतो. आयुष्यात कष्ट करा, भरपूर अभ्यास करा. धन्यवाद. Thank you.
की त्यांनी आपले मनोगत मांडावे आणि आमच्यासाठी एक सुंदरसं गाणं म्हणावं.
तेच बोलतो कालचं. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. Thank you very much.
सुनाए आंगन और सुनाए मन, गुरुवर ना जाओ ये कहती है धड़कन. तुम छोड़ के जाओगे हम सबको रुलाओगे, यादों के मीठे पल हरदम याद आओगे. प्यारी गुरुवाणी है बस यही सुहानी है, आज है विदाई गुरुवर आंसू की रवानी है. सुनाए आंगन और सुनाए मन, गुरुवर ना जाओ ये कहती है धड़कन. गुरु के बिना कोई भी ज्ञान कहाँ पाए, ज्ञान का अमृत देने वाले तुम खुद ही चले आए. प्रेम का धागा ऐसा बांधा अब तोड़ा ना जाए, चौमासा हुआ पावन धर्म लाभ है हमें. शब्द और सुरों का संगम मानते हम तुम्हें. सुनाए आंगन और सुनाए मन, गुरुवर ना जाओ यही कहती है धड़कन. पापा का सपना था वो पूरा हो गया, चौमासे में मेरा नगर भी पावन हो गया. कई चढ़ावे कई तपस्या सफल चौमासा, आप जैसे गुरुवर हम सबने पाए, पापा के आशीष भी खूब रंग लाए। सुनाए आंगन और सुनाए मन, गुरुवर ना जाओ ये कहती है धड़कन। तुम छोड़ के जाओगे हम सबको रुलाओगे, यादों के मीठे पल हरदम याद आओगे। आज ये विदाई गुरुवर आंसू की रवानी है, सुनाए आंगन और सुनाए मन, गुरुवर ना जाओ ये कहती है धड़कन.
Thank you.